आणि मला मगाशी येताना सांगितलं रोजगार नाही तुम्ही एमआयडीसी ला जागा द्या एमआयडीसी चे मंत्री उदय सामंत यांना मी तुमच्याकडे पाठवतो हो बैठक घ्या आणि इथं रोजगार निर्माण करा करतो पातो वाला काम एकना शिंदेच नाही नो ऑन द स्पॉट डिसिजन उदय सामंतला फोन लाव लागतो का बघ आणि म्हणून मी आपल्याला सांगतो डॉक्टर नाते आप के है चाहते और लोग भी है आपके चाहते इसलिए म्हणून तुमचा विजय पक्का होईल ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा डॉक्टर आहे आणि एकनाथ शिंदे पण ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा आहे मला आठवत आहे मी अडीच वर्षामध्ये मला वाटतं अडीच तासापेक्षा जास्ती झोपलो नसेल अडीच तासापेक्षा जास्ती झोपलं नसेल मला लोक म्हणतात तुम्ही कधी झोपता मी म्हणालो मी झोपा काढायला नाही आलो आहे लोकांच्या झोपा उडवायला आलो आहे तर काम कसं होणार काम कसं होणार कमी चेंडूत जास्ती धावा काढायच्या आणि म्हणून आपण काम केलं या ठिकाणी मी एवढंच सांगतो पांढरकोड्यात कुस्ती आणि कबड्डीची संस्कृती आहे पेलवान आहे तिकडे त्यामुळे विरोधकांना धोबी पछाड कसं द्यायचं तुम्हाला माहित आहे धोबी पचाड द्या दो आणि म्हणून कबड्डी आहे कबड्डी खेळ ऑलिम्पिक प्रो कबड्डी आपण सुरू केली कबड्डीला चांगले दिवस आले कुस्तीला देखील या ठिकाणी पैलवानांसाठी आपण काम करा कोणी हॅलो उदय उदय सामंतजी मी इथं पांढरकवड्यात सभेत आलो आहे लोकांची मागणी आहे इथे रोजगार नाही मिळत इथं एम आय डी सी पाहिजे जागा द्यायला तयार आहेत हो नक्की आपण ना आचारसंहिता लागले की ताबडतोब कारवाई त्याच्याप्रमाणे एमआयशी मंजूर तर शब्द देऊ मी त्यांना हो साहेब आपल्या आदेशाप्रमाणे मंजूर होणार हा मग बघा ना तर आदेश डावलू गडबड करायचं नाही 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 नक्की नक्की होणार हा ठीक आहे ठीक आहे